या भीतीपोटी ही शिवसेनेची बंडखोरी असो किंवा राष्ट्रवादीची बंडखोरी असो, ही भीतीपोटी ही सगळी चोरं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आलेले आहेत.
ही सगळे चोर आहेत असं
चोरच म्हणायची गोष्ट आहे, कारण यांना जनतेशी काय घेणे देणं आहे. राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून येतात ना, जनतेला विचारतायत ना कुणाला विचारतायत, धनुष्यबाणाच्या याच्यावर निवडून येतात. बिन विचारता स्वतः हा ग्रुप मतदाराच्या समोर जायचं आहे हे सुद्धा त्यांना भान राहत नाही. म्हणजे नेमकं कसलं राजकारण आहे? कारण महात्मा गांधीजींनी एक वेळ एक गोष्ट सांगितलेली आहे की या नेत्यांना रस्त्यावर पब्लिक ओढून मारतील आणि ही वेळ 5-10 वर्षात येणार आहे.
तुम्हाला वाटते अशी ती वेळ
येणार, वेळ येणार. कारण यांना जनतेशी काय घेणं देणंच नाही ना. यांना जर जनतेशी घेणं देणं जर असलं असतं तर मंत्रिपदासाठी ते गेले असते का? आता ही 9 मंत्री झाले, छगन भुजबळ भ्रष्टाचारी, मुश्रीफवर आरोप आहेत. हां, आता हे शिवसेनेचे आत्ता जे काय मंत्री संत्री आहेत त्यांच्यावर आरोप होतेच की, सत्तारवर आरोप होते, सगळ्यांवर आरोप होते. ही मंत्री आहेत की, म्हणजे कमळामध्ये आल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये ही अशी राजकीय पक्ष आहेत, अशी राजकीय वॉशिंग मशीन आहे.
वॉशिंग मशीन आहे म्हणतात.
गंगामध्ये जशी डुबकी मारल्यावर पवित्र होतात, तसे भ्रष्ट नेते कुठल्याही पक्षाचे असो भारतीय जनता पक्षामध्ये पवित्र होतात. थोडक्यात भारतीय जनता पक्ष म्हणजे ही